I'm <laughs> sorry. अहमदनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची शासकीय नियमान्वये दोन वेळेस बदलीचे आदेश असून देखील आशिष येरेकर यांनी आपल्या पदाचा पदभार सोडला नाही त्यामुळे आशिष येरेकर यांनी शासन आदेशास केराची टोपली दाखवलेली आहे आशिष येरेकर हे शासनाच्या आदेशाचे उल्लंघन कोणाच्या आशीर्वादाने करत आहेत आशी असा कर सवाल उपस्थित करत आशिष येरेकर यांच्यावर तात्काळ कारवाईचे आदेश देण्यात यावेत अन्यथा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या रोजी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे मान परिषदेचे संस्थापक अध्यक्ष अफसर शेख यांनी दिला आहे नमस्कार माझं नाव अफसर शेख मानव विकास परिषद मुकाम पाहतो गेल्या दोन महिन्यापासून पासून आशिष शेरेकर यांना वरिष्ठ कार्यालयाकडून बदलीचे आदेश होऊन सुद्धा आशिष शेरेकर नगर जिल्हा का सोडत नाहीये आशिष शेरेकर चा पाठीमाग कोण आहे आशिष शेरेकर कार्यकाळामध्ये जलजीवन मिशन मध्ये अनेक तक्रारी झाल्या एका ही कारवाई झाली नाही नेमका आशिष हेरेकरच्या पाठीमागं कोण आहे आशिष वरिष्ठ वरिष्ठांच्या आदेशाला का पाळत नाही म्हणजे आशिष शेरेकरची सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी जर दिलेल्या तक्रारी मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्री आणि सचिवालय तसेच आयुक्त कार्यालय यांच्याकडे मी तक्रार दिली आहे जर माझ्या तक्रारीची दखल घेतली नाही तर येणाऱ्या ना पंधरा ऑगस्टला मी कार्यालयामध्ये जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आत्महत्या करणार आहे आणि माझ्या जीवितस उद्या काय झालं त्याला अशी येणे जबाबदार राहतील एवढंच बोलतो जय जयजय